लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षानं काढलेला जाहीरनामा हा फसवा आहे. जनतेला खोटी आश्वासनं देत दिशाभूल केली जातीये. एका विशिष्ट समाजाचं तुष्टीकरण करण्याचा आणि देशाला अराजकतेकडे नेण्याचा काँग्रेसचा जाहीरनामा जनतेनं नाकारला, असा दावा भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी केला. महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी इचलकरंजीत झालेल्या सभेमध्ये ते बोलत होते.
महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी इचलकरंजीतील शहापूर इथं सभा झाली. सुरुवातीला हिंदुराव शेळके, भाऊसो आवळे, किसन शिंदे, राहुल आवाडे, रणजित जाधव, अनिल डाळ्या, रवी गोंदकर, दादा भाटले यांनी मनोगत व्यक्त केली. ही निवडणूक देशाचं भवितव्य ठरवणारी असून विकासाची गती कायम ठेवण्यासाठी मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले पाहिजेत अशी भावना या वक्त्यांनी व्यक्त केली. तर हाळवणकर यांनी काँग्रेसच्या जाहीरनाम्यावर सडकून टीका केली. काँग्रेसचा जाहीरनामा म्हणजे खोटी आश्वासनं असून एका विशिष्ट धर्माचं लांगुल चालन करण्याचा प्रयत्न आहे. काँग्रेसला देशातून कायमचा हद्दपार करा असं आवाहन हाळवणकर यांनी केलं. धैर्यशील माने यांना मतदान केल्यास ते थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या खात्यात जाईल. त्यामुळे मतदारांनी माने यांना विजयी करावं आणि 1 मे रोजी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या सभेला मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहनही त्यांनी केलं. यावेळी रणजित अनुसे, संतोष पंडित, प्रताप पाटील, सचिन पवार, सचिन हेरवाडे, जाफर मुजावर, पांडुरंग सोलगे, पंकज कांबळे, कृष्णा सातपुते, राकेश वाजे यांच्यासह नागरिक उपस्थित होते.